तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज एक खेळ खेळणार आहोत. कोणता रे? कशाच्या बागेत? अक्षरांच्या बागेत. Ready? Ready? Everybody ready? Okay, चला आता आपण सुरुवात करूया खेळाला. ओके, खेळामध्ये काय करायचं आहे का, मी तुम्हाला जे अक्षर सांगन ते अक्षर तुम्हाला जाऊन शोधायचं आहे आणि मला दाखवायचं आहे. ओके, बाकीच्यांनी तोपर्यंत त्या अक्षराचं नाव घेत राहायचं आहे. Okay, everybody okay? Okay, चला प्रशिक उभा राहा, मला दाखव आता तू च. सुरू. बाकीचे शोधू द्या, असू नका. आवाज येत नाही तुमचा. हे तुमचा आवाज, don't laughing. नीट बघत जा एका कडीकून. दाखव मला इकडं. गुड, शाबास, क्लॅप, व्हेरी गुड. चला आता नेक्स्ट उभा करू आपण. इयत्ता पहिलीचा झाला बरोबर, आता आपण दुसरीचा उभा करू बरोबर. चला याच्यानंतर आरवी उभा राहा. चल आरवी, मला तू काय कर, लसूण ल ल ल फक्त ल. चल दाखव. बापरे, गुड, शाबास. आरवीने अगोदरच बघून ठेवलेलं होतं का काय माहीत. चला नेक्स्ट. त्यानंतर आपली उभा राहा भाग्यश्री. भाग्यश्री मला दाखव तू नळाचा न न न कृती कृती न न.
वाव, क्लॅप, भाग्यश्री जीत गई. चलो नेक्स्ट प्राची, मला तू यू दाखव, umbrella U. A B C D मधला यू दाखव. बोला U U U U U U U दाखव. आहे म्हणत राहा. अरे बरोबर आहे का रे? बरोबर आहे का रे? तिने काय दाखवला होता? आता काय दाखवलाय? गुड, शाबास. ठेव खाली. चलो नेक्स्ट. याच्यानंतर उभा राहा साक्ष. साक्ष तुझा तिकडे सरांकडं. चला बरं, दुसरा बदलू आपण. हा, याच्यानंतर तेजस उभा राहा. तेजस स्टँडअप. आणि तू मला आता थ दाखव, थ. बापरे, वाव, क्लॅप तेजससाठी. बरोबर आहे का बघा? Very good. चला ठेव खाली. नेक्स्ट, आता याच्यानंतर उभा राहा हिमांशू. हिमांशू मला दाखव तू यम. यम बोलत राहायचंय. वाव, हिमांशू केले क्लॅप. वाव, नाईस. रख दोन्हीचे. चला याच्यानंतर उभा राहा युगांत. युगांत मला दाखव I. Very good. नीट दाखव इकडं, नीट पुढे ये, पुढे ये. हो दिसला दिसला दिसला. चल बस, जा जा. गुड, ठेव त्याला तिथं कुठं पण, कुठं टाक, काय अडचण नाही. नेक्स्ट ईशानी बागडे. ईशानी मला दाखव स. आवाज, कृती करा, कृती. प्रशिक, कृती. हे आवाज तुमचा बोलत राहा तुम्ही. गुड, शाबास. ठेव खाली. त्यानंतर मानसी उभा राहा. मानसी मला भवरा भ. बापरे, गुड, शाबास, व्हेरी गुड. ठेव खाली. नाईस. त्याच्यानंतर नमन उभा राहा. नमन मला एट दाखव, eight number, eight nine ten eight. बोला आवाज.
गुड, शाबास, क्लॅप. वाव, ठेवा खाली. चला त्याच्यानंतर राहा तू बरा दिव्यांश. दिव्यांश उभा राहा. दिव्यांश मला दाखव तू घराचा घ. ओय घ कसा आहे? कृती कृती दाखव. मजा येऊ राहिली. त्याच्या जवळच होता आधी, आपल्या जवळ पण शोधत चला. गुड, शाबास, टाळ्या, व्हेरी गुड. त्यानंतर उभा राहा दिव्यांत. दिव्यांत मला दाखव ई, इडलिंबू ई. होय, ई कसा ई, कृती करा. गुड. ए बोट दाखवायचं नाही कोणी, दाखवायचं नाही, नाही आला पाहिजे त्याला.
आपली सकल दाखव.
वाव, गुड, शाबास, ठेव खाली. चला त्याच्यानंतर पहिलीवाला वेदांत. वेदांत मला दाखव तू क. वाव, वेदांतला क्लॅप. चल ये खाली. पहिलीवाला तेजस. ध ध ध. बोलू नका, आवाज तुमचा आवाज कमी नाही. ए बघा मजा बघा, मजा येते ना? ए, ए, ए. Bhagyashree, very good, clap, very good. बस खाली. चल चल आता ईशानी झाली ना तू? अर्जू चल. अर्जू मला जे फॉर जॉकर. अरे हे तिने सगळ्यात जवळ बघितलं. गुड, ठेव खाली. चल कार्तिक उभा राहा. मला कार्तिक तू काय कर, हम्म, कार्तिक मला कार्तिक, मला तू के दाखव तुझ्या नावाचा. क झाला तो मराठीतला झाला, इंग्लिशमधला के दाखव. ए टाळ्या टाळ्या. तुझ्या नावाचा के, तुझ्या नावाचा सांगितलं मी, तुझ्या नावाचा के बघ. कार्तिकच्या नावाचा के कार्तिकला सापडत नाहीये. कोण कोण सापडू शकतं हातवर करा बरं. कोण कोण सापडू शकतं? अरे बापरे, पहिलीवाले पण सगळे गुड, शाबास. हात खाली आहे. थांबा, त्याला सापडू द्या. तो इंग्लिशवाला आहे, इंग्लिशवाला. आता आहे बस, त्याच्या मदतीला पाठवू आपण एक जणाला आता. ओके, मदतीला पाठवू आपण पहिलीवाली दीप्ती. दीप्ती दाखव रे के, के दाखव जा. के ए बी सी डी मधला के दाखव आम्हाला. हँड डाऊन, हँड आउट. म्हणजे मला तुम्हाला दाखवायचं आहे, आपण आपल्याला अक्षर ओळख सुद्धा गरजेची आहे. ह्या दोघांना आताही सापडू राहिला नाही. आता यांच्या मदतीला आणखीन कोण द्यावं बरं? भाग्यश्री, भाग्यश्री, भाग्यश्री तुम्ही बोला, के बोला. हे पाय द्यायचा नाही हा, नो. म्हणजे भाग्यश्री पण साईडला उभा राहा. थांबा, आहे हात खाली करा, हात खाली करा. तेजस जा बरं, तेजस, तेजस सापड के, तेजस दाखव के. गुड शाबास. पहिलीवाला तेजस, गुड शाबास, टाळ्या. ओके, चला अशा प्रकारे आपण हा खेळ आता कंटिन्यू खेळत राहूया. Okay okay.